मी छाया माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. चला पटपट जॉईन व्हा लाईव्हला. आपण आज मस्त बाजरीची भाकर करतो, मस्त अशी टम्म फुगलेली बाजरीची भाकर. कोणाकोणाला आवडते ते सांगा. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. बोला, लाईक करा, कमेंट करा. राम कृष्ण हरी माऊली, राम कृष्ण हरी दादा, गजानन दादा, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? पहिली कमेंट तर पहिला लाईक पण करा, स्क्रीनवर डबल टच करा म्हणजे लाईक होतं. कसे आहात दादा? झाली का हळद वगैरे काढून? ठीक आहे ताई. हो हो, लाईक करा प्लीज दादा. <laughs> लाईक केलं, thank you दादा. शेतातले काम आवरले असेल ना आता, का चालू आहे? तुम्हाला भरपूर पाणी आहे बाबा, आमच्याकडे नाही हो दादा पाणी, उन्हाळा झालाय. चालू आहे हो का? अच्छा, चालू आहे, आमच्याकडे नाही ना. बोला, लाईक करा, कमेंट करा. दादा ती वल्ली हळद तशीच विकता का, का त्याची हळद बनवता? या जेवायला ताई. बापरे, जेवण चालू इतक्या लवकर? करा करा, जेवण करा. घ्या बाजरीची भाकर, मेथीची भाजी आवडते का तुम्हाला? बोला, सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी कमेंट पण करा, पटपट पटपट कमेंट करा, पटपट लाईक करा सगळ्यांनी.
बोला. हळद शिजवायची, ते नंतर वाळू घालावी लागते. हो का? शिजवून वाळू घालावं लागते? बाप्पा, आम्ही कधी नाही पाहिले दादा. व्हिडिओ टाका ना एखादा मग. कुठे का टाकी नाही इंस्टावरती, इकडे कुठे पण टाका, पण टाका व्हिडिओ. बोला, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. पटपट पटपट लाईक आणि कमेंट होऊन जाऊ द्या. हळद शिजवायची, ते नंतर वाळू घालायची. हो का? अच्छा. एवढी मोठी हळद कशी शिजवाई बाबा? बोला सगळ्यांनी, लाईक आणि कमेंट करा पटपट. जुने मित्र कोणीच नाही का? नाही नाही, जुने मित्र कोणीच नाही सध्या. आत्ताच चालू केली दादा नेमकीच. येतात जुने पण मित्र, पण जास्त कोणी येत नाही, सगळे विसरले दादा. Like done. नमस्कार नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल thank you. शुभ संध्याकाळ. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? सबस्क्राईब केलं ताई मी. हो का? Thank you, खूप खूप धन्यवाद. 7 क्विंटलचं कुकर असते, त्यामध्ये शिजवावी लागते. हो का? बापरे, 7 क्विंटल, बाबा, खूपच मेहनत आहे मग. ते तर आहेच, मेहनतीचे फळ पण असतात ना मग. मराठी चॅनल आहे तर बोलतो थोडेफार. Thank you. बोला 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 दादा. हो, मराठी चॅनल तर आहेच ना. <laughs> Thank you. हा दादा आहेत का ताई तुम्ही? भाकरी करा, गॅस फुकट नाही येतो. दोही पण काम चालू आहे, भाकरी पण चालू आहे आणि लाईव्ह पण चालू आहे. दादा आहे सोमा जाधव. हो का सोमा दादा? अरे वा, माझ्या भावाचं नाव पण सोमनाथ होतं.
गजानन दादा खूप लवकर जेवण करता. हाय धनश्री ताई, खूप खूप स्वागत आहे. दादा आहे सोमा जाधव. भाकरी हो का? धनश्री ताई त्या चॅनलवरती नाही आल्या, बरं झालं इकडं आल्या. मी तुमचीच वाट बघत होते, म्हणलं धनश्री ताई कसं काय नाही आल्या बाप्पा. अच्छा, सोमनाथ नाव आहे पण सगळे सोमाच बोलतात. हो हो, असतात तसं. आवडीने, प्रेमाने, लाडाने काय म्हणतात तर ते तसंच बोलतात. तुमचं गाव कोणतं? माझं गाव ना जालना आहे दादा. जालन्यामध्ये खेडगाव आहे छोटंसं, पण गावाचं नाव नाही सांगत मी. हॉटेलमध्ये जेवण करायला आले. बाय. हो हो ताई, ओके, एन्जॉय करा. त्याला एक महिना एक मिनिट वाढवावा लागते. खाली वर करण्यात हाताचे कातडे जाते. बापरे, खूपच मेहनत आहे. बाय. हो हो, बाय. ताई आधी मला सोमा स्वामी बोलते. आजी मला स्वामी बोलते. अच्छा आजी, खरंच आजीचं प्रेम वेगळंच असतं. बाकीचे सर्व सोमा बोलतात. हो, पण मी पण सोमा दादा बोलणार, चालेल? ओके धनश्री ताई, एन्जॉय करा. चालेल ताई. हो का? हाय हाय आरती ताई, स्वागत आहे. धनश्री ताई लाईक करून जा ना. छाया ताई मी आले, मी आले, मी आले. Thank you, thank you, thank you आरती ताई, खूप खूप मनापासून धन्यवाद. आरती ताई नमस्कार. हो, सोमादादा म्हणत आहेत आरती ताईला नमस्कार. मस्त भाकर फुगली, मस्त भाकर फुगली. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला का? कोणता? डबेची डबे मसाले, चव नाही कशाला. <laughs> भाकर. सोमा दादा नमस्कार. आता भाकर नाही फुगत, करणारीच फुगते. लाईक केलं कोणी? Thank you आरती ताई, खूप खूप धन्यवाद. धनश्री ताई thank you. आरती ताई जुने यूट्यूबवर आहेत. हो का? आरती ताईची माझी बी बरेच दिवस झाले ओळख आहे.
शेतकऱ्याला जेवायला लवकर पाहिजे छाया हो हो, लवकरच पाहिजे दादा. माझे पण भाकरी झाल्या की लगेच जेवण करायचं आहे. तुमचे दाजी जरा लवकर जेवण करत नाही. सोमा दादा, आम्ही नवीन आहे. हो, सोमा दादा नवीन आहे. आरती ताई, तुम्ही नवीन आहात. तरी 2 वर्ष झाले का बा एक वर्ष झालं? मी विसरलेच तुम्हाला विचारायचं की किती दिवस झाले तुमच्या चॅनलला. मी एवढी जुनी पण नाही. हो का? तरी किती वर्ष झाले असेल? आरती ताई, कोणाला सांगावे तुमचे चॅनल आहे. पण कमी दिवसामध्ये मी खूप ओळख बनवली. हो ताई, ते तर आहेच. हो आरती ताई, ते तर आहेच हो. बोला पटपट, लाईक करा, पटपट कमेंट करा. वर्ष नाही झालं चॅनलला माझ्या. हो का ताई?
तुला काय पाहिजे?
चला बाय, भेटू लाईव्हला. हो हो. हो सगळा. छायाताई, आपण आपला स्वभाव जर चांगला असेल तर आपल्याला सर्व ओळखतात. हो, ते तर आहेच. लय भारी हो खा. नाही.
भेटला नाही असं.
हो, धुतला ना नळी ना.
छायाताई, शोभाताई, मकरंद दाजी, नारायण दादा काचाची बिजी आहेत. कशात बिजी आहे? शोभाताई तर कधीच येत नाही. गजानन दादा, शोभाताई कधीच कधीच येत नाही आणि आल्या बी ना तर त्या कधीच कमेंट करत नाही. नारायण दादा जरा बिझी आहेत, कारण त्यांचं घर चालू आहे वाटतं मला. हो, घरच चालू आहे, घराचं काम चालू आहे. स्टुडिओ पण बनवतात ते. त्यांनी चॅनलसाठी स्टुडिओ बनवला, एक खोलीमध्ये मस्त स्टुडिओ बनवतात म्हणतात, तर त्यामुळे ते काही येत नाही. आले बी तर वरती थांबतात, थोडा वेळ पाहतात आणि जात असेल, पण आल्यावर कमेंट करतातच. शोभाताई कधीच नाही येत गजानन दादा. आणि मकरंद दादा तर खूप बिझी आहेत. मकरंदाजी, तुम्ही पण मकरंद दादाच बोलता का त्यांना? <laughs> ते लाईव्ह पण नाही घेत आता बघा, लाईव्ह पण नाही घेत ते. मला तर असं आठवत पण नाही. हा बोला आरती ताई, बोला बोला बोला. हाय ताई, हाय दादा, खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? बोला, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
मी पण भाकरी करत आहे ताई. हो का, ताई आहेत, अच्छा. मराठीत कमेंट करा. इंस्टाला एक नंबर व्हिडिओ आहेत. माझे का? कोणाचे गजानन दादा? शोभाताईचे का नारायण दादाचे का माझे? आठवण आली आज, मी पण अशीच लाईव्ह घ्यायची. अच्छा, लाईव्ह घ्यायच्या का तुम्ही पण? <laughs> चॅनल आहे तुमचं? हो का, छान. एक मिनिट हा. नारायण दादाचे, हो, नारायण दादाचे भारी व्हिडिओ असतात. ते तर आहेच. दुसऱ्या चॅनलवरती पण भारी आहेत त्यांचे व्हिडिओ. हाय ताई, हाय उर्मिला ताई, खूप खूप स्वागत आहे. मी तुमचीच वाट पाहत होते. मी सोनल शिव परिमॉम. अगं बाई, अहो ताई, खूप खूप स्वागत आहे. खरंच मला खूप आनंद झाला तुम्ही आल्या तर. कशा आहात? मी तरी म्हटलं अशी कमेंट आली. मी पण अशीच लाईव्ह घेत होते. हो ताई, खरंच ना. उर्मिला ताई, कशा आहात? खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. ताई का हो ओळख नाही सांगितली आधी मला? हा, असं नाही करायचं ना. <laughs> कशा आहात हो ताई? खूप सुंदर व्हिडिओ असतात तुमचे. Thank you आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. बोला उर्मिला ताई.
सोनलताई, तुम्ही मोठे माणसं आहेत, जुन्या माणसाला विसरून गेले. नाही नाही, <laughs> त्यांनाही विसरल्या, त्यांच्यासोबतच खूप फ्रॉड झाला हो दादा.
काय केली भाजी?
मेथीची भाजी, बाजरीच्या भाकरी एकच राहिले. थांबा जरा, जेवण
दे आता मला मी खाल्लं.
थांबा. मस्त, तुम्ही? मी पण मस्त. उर्मिला ताई, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. भूक लागली? बरं थांबा. नेटवर्क नाही मला. ओके ओके, उद्या बिद्या विचारेल. गणू चल. छायाताई, भाजी काय आहे आज? मेथीची भाजी. मेथीची भाजी आहे आज.
नाही.
हेर.
नाही, ते चार्जिंगला लावलं, चार्जिंगला लावलं.
गजानन दादा, ओ विसरले मलाच. <laughs> हो हो, गजानन दादा नाही विसरत कोणाला, त्यांना भरपूर काम आहे. ताई, तुम्ही चॅनल चालू करा हो. आम्ही रोज लाईव्हला यायचो सोनल ताईच्या. हो, सोनल ताईची लाईव्ह खूप छान असायची. खूप लवकर छान त्यांना त्यांचं चॅनल ग्रो झालं होतं.
गाणं घेतलं लावून घे.
विकलं ताई ते चॅनल तुम्ही? पाणी नका लावत जाऊ, भाकर कोरडी होते. हो का? बिगर पाण्याची कशी भाकर बनवायची?
सकाळी ते पुढं आणून सकाळी दोन बिस्किट.
खाल्ला त्यांचा पुडा.
हा.
थांबा, त्याला उंडाचा टाकते. जर काय खाते, तिला उंडा भरपूर आवडतो. चला शीतलताई, सोनलताई, गजानन दादा, बाय सगळ्यांना. बंद करते, जेवण करायचं आहे.
भाकर दे मम्मी.
थांब एक मिनिट, मला एवढं भाकर भाजते.
असं लांब खावा.
घे काकाच.
असं चांगलं. लाईट असल्यावर चांगलं खाईन. हां, नाही तर किलिंग किलिंग.
सारं जागा दिसतात.
हां.
काय?
सारं जागा दिसतात.
हां.
काय?
काही ना.